Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
माजी विद्यार्थ्यांची चौतीस वर्षांनी पुन्हा भरली शाळा. एकोणीसशे एक्क्याण्णव मधील विद्यार्थ्यांच्या आठवणींना उजाळा, अनेकांना झाले अश्रू अनावर. वांगीमध्ये काय घडलं?
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E, play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
चौतीस वर्षापूर्वी एकत्र शिकत असलेल्या माजी विद्यार्थ्यांची पुन्हा एकदा शाळा भरली. वयाची पन्नाशी गाठत आलेल्या विद्यार्थ्यांनी त्याकाळी बाकांवरच्या मित्रमैत्रिणीसोबतच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. निमित्त होतं न्यू इंग्लिश स्कूल या हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलनाचं. वांगी तालुका कडेगाव येथील न्यू इंग्लिश स्कूल या हायस्कूलच्या सन एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव साली शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन शाळेच्या मैदानात पार पडलं. या स्नेहसंमेलनात पन्नास पैकी चाळीस विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे माजी शिक्षक आर के जाधव, एकनाथ गोखले, पी बी पाटील, वांगीच्या सरपंच सौ वंदना सूर्यवंशी, उपसरपंच बाबासो सूर्यवंशी, शाळेचे मुख्याध्यापक विकास पाटील, प्रवीण जाधव, लक्ष्मण कांबळे, मारुती यादव हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपली ओळख करून देताना शाळेतल्या गमती जमती सांगत जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच समाजात वावरताना एकमेकांना आलेल्या अडचणींवर मात करण्यासाठी सहकार्य करण्याची भावना व्यक्त केली. शाळेतील सवंगडी, शाळेचा वर्ग, लाकडी बाक यांची आठवण प्रत्येकाच्या मनात आयुष्यभर घर करून असते. शाळा सोडल्यावर पुन्हा लाकडी बाकांवर बसण्याची इच्छा अनेकांच्या मनात वारंवार येतेच. म्हणूनच अशा स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात यावं अशी अपेक्षा यावेळी अनेकांनी व्यक्त केली. यावेळी विद्यार्थ्यांशी उपस्थित शिक्षकांनी संवाद साधला. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व मित्रमैत्रिणींचा फेटा बांधून स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचं स्वागत अनिल सूर्यवंशी, प्रास्ताविक मोहन मोहिते तर आभार सुलभा माने यांनी मानले. कार्यक्रमाचं आयोजन जयवंत घोरपडे, नारायण यमगर, प्रशांत कनसे, माणिक कुंभार, दिलीप कटरे, संजय देशपांडे, माधुरी कुंभार, कांचन पाटील, जालिंदर वडार यांनी केलं होतं. दहावी इयत्तेचा चौतीस वर्षानंतरचं स्नेहसंमेलन असल्यामुळं काही मुली एकमेकींना इतक्या वर्षानंतर प्रथम प्रत्यक्ष भेटल्यामुळं त्यांना अश्रू अनावर झाले होते.
माधुरी काय, मी मुंबईत होतो. मी दोन दिवस विचार करत होतो कोण आहे त्याच्यात. परत मला आठवलं, त्यांचा चेहरा आठवला. लहान बांधा होता, दोन बेण्या होत्या त्यांना. परत त्या जयश्री जयश्रींच्या बरोबर असायच्या त्या. आठवला चेहरा. परत सगळ्यांना सांगितलं, त्यांना पटलं. तिथून पुढे आमचे म्हणजे यूट्यूबला आम्ही एकत्र आलो, व्हॉट्सअपला चांगल्या पद्धतीने स्वराला आहे. परत दुसरं सांगायचं म्हणजे जयवंतराव घोरपडे, आता मी माझ्याबद्दल सांगा, माझं नाव दिलीप श्रीरंग कटरे. मी सध्या मुंबई महापालिकेमध्ये वर्कशॉपला असतो. चौदा वर्ष झाले सर्व्हिस. दोन मुलं आहेत, मुलगा एक मुलगी आहे. मुलीचं लग्न झालंय. प- मुलगा आता वेटरनरी डॉक्टरचा दोन वर्षात डिप्लोमा करतो. चांगल्या पद्धतीने चाललंय सर्वांच्या आशीर्वादानं. गेट टुगेदरच्या निमित्तानं सर्वजण एकत्र आलो, खूप आनंद झाला. असंच अनेक दोन वर्षानं तीन वर्षांनी या.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सन एकोणीसशे एक्क्याण्णवच्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थी मित्रमैत्रिणी आणि शिक्षकांच्या स्नेहमेळाव्यास उपस्थित असलेले आपले सर्व शिक्षक गुरुजन, प्रमुख पाहुणे व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, खरं तर कार्यक्रम आपला यात कसलीही औपचारिकता बाळगायची नाही आम्ही असं ठरलं होतं, पण कार्यक्रम म्हटले की त्याचे नियम आणि ते पाळावे लागतात. या नियमानुसार आपण या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी आपले गुरु माननीय आर के जाधव सर यांची निवड करूया आणि सरांना मी अशी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारावं. हां, खरं तर आज आपण एकोणीसशे एक्क्याण्णवपासून म्हणजे आज जवळपास बत्तीस तेहतीस वर्षांनी सगळेजण एकदम भेटतोय. तेहतीस वर्षाच्या संघर्षमय आणि यशस्वी प्रवासानंतर आपल्या सर्वांचं एक स्वप्न होतं की मी पुन्हा येईन, पण मी पुन्हा कशासाठी येईन हे आपल्या सगळ्यांना काय माहीत नव्हतं. कारण कोण मी पुन्हा येईन म्हणून काय झालं हे आपल्याला माहितीच आहे. पण आपण ज्या शाळेत आपण घडलो, ज्या वर्गात आपण शिकलो, त्या शाळेत आणि त्या वर्गास नमन करण्यासाठी मी पुन्हा येईन. ज्या गुरुजनांनी आपल्याला शिकवलं त्यांना मानवंदना देण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी मी पुन्हा येईन, असे आपल्या सर्वांना गेली पाच सात वर्ष वाटत होतं. परंतु आज जवळपास तेहतीस वर्षांनी आम्ही पुन्हा एकत्र आलोय याचा मला अतिशय अतिशय आनंद होतो. खरं तर हा कार्यक्रम पहिल्यांदा गेल्या दोन तीन दिवसापूर्वी आपण मंगल कार्यालयात घेण्याचे नियोजन केले होते. पण कार्यक्रम पाच सहा तासाचा आणि शेवट शाळेत भेट द्यायला येणार आपण तीन चार मिनिट. त्यामुळे सगळ्यांच्या मते असं ठरलं की आपल्याला सुवर्ण क्षण मिळाला कित्येक दिवसांनी आणि तो शाळेच्या सहवासात घालवायचा. त्या अनुषंगानं आपण हा कार्यक्रम ह्या शाळेत आयोजित केलेला आहे. मित्रांनो, या कार्यक्रमाचं आयोजन होईल का नाही, तारीख मिळेल का नाही किंवा तारीख ठरेल का नाही, असं गेले कित्येक दिवस चालू होते. गेल्या आठ वर्षापासून प्रयत्न केला आपण, तो काही यशस्वी झाला नाही. परंतु हा कार्यक्रम तारीख पे तारीख तारीख पे तारीख असं करून हा कार्यक्रम आपण ठरला. आणि हा कार्यक्रम कसा ठरला, या कार्यक्रमाची रूपरेषा याबद्दल प्रास्ताविकमध्ये मोहन मोहिते आपल्यासमोर करतील.
सन एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवच्या दहावीच्या आज गेट टुगेदर स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं प्रास्ताविकेला आम्हाला संधी दिली, त्यावेळी पहिल्यांदा मी संयोजकाचे अभिनंदन करतो. कारण मला कायम प्रत्येक कार्यक्रमाला खाली बसूनच ऐकायचं सवय आहे, कारण पत्रकार असल्यामुळे कधी बोलायची संधी मिळाली नाही आणि ती संधी मिळाली. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजीराजे, श्री स्वामी विवेकानंद, शिक्षण महर्षी बापूजी साळुंके यांना मी प्रथम अभिवादन करतो. आणि आज या कार्यक्रमाला आमच्या विनंतीस मान देऊन उपस्थित राहिलेले आमचे गुरुवर्य आर के जाधव सर यांचं मी स्वागत करतो. याचबरोबर आमचे Gokhale sir, P B Patil sir, याचबरोबर आमच्या सरपंच सौ वंदना सूर्यवंशी आणि माझे मित्र उपसरपंच बाबा सूर्यवंशी खास उपस्थित राहिले. याचबरोबर आमच्या आम्हाला कायम मार्गदर्शन करणारे कांबळे, लक्ष्मण कांबळे आहेत, यादव मारुती यादव सर आहेत, यांनी सुद्धा आम्हाला वेळोवेळी लहान असताना भरपूर मदत केली आहे. आणि ती खरं आज आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही या शाळेत आलोय. आणि याचबरोबर ह्या कार्यक्रम इथं आयोजित करण्यासाठी मोलाचं मार्गदर्शन करणारे आणि सहकार्य करणारे शाळेचे मुख्याध्यापक विकास पाटील सर, आडेमामा आहेत, त्यांचं सहकारी स्टाफ आहे, या सर्वांनी हा कार्यक्रम चांगला व्हावा यासाठी मदत केली, त्यांचं सर्वांचं मी स्वागत करतो. आणि खरंच हा कार्यक्रम मला सुद्धा वाटलं नव्हतं, आज प्रगत जर का पस्तीस वर्ष झाली बॅचला जाऊन आणि ही एकत्र येतील का नाही त्यांचं असं काही वाटत नव्हतं, कारण प्रत्येकाच्या आपापल्या नादात होतं. आणि मी माझी भाषा अशी आहे त्यामुळे समजून घ्या. <laughs> ते की जमवतील का नाही. पूर्वी आठ वर्षापूर्वी एक्क्याण्णव ब्याण्णवची बॅच होती आणि त्याचं गेट टुगेदर एकदम उत्तम छान झाला. मी सुद्धा त्या कार्यक्रमाला मला पण त्यांनी बोलवलं पत्रकार म्हणून. आणि त्याच्यानंतर आमचं चंदू नाना म्हणजे लक्ष्मण चंद्रकांत लक्ष्मण डबडे हा आला संध्याकाळी पाच वाजता, मला त्यानं चालूच केलं की आपल्या बॅच होते का नाही, काय करतोस तू, असं चालू झालं. आणि तिथं आम्ही हे केलं की बाबा आपण करूया म्हणून ग्रुप काढला. पण ग्रुपमध्ये फक्त मुलं मुलीच नव्हत्या ग्रुपमध्ये, ते गेट together करूयाच कसं या आणि शाळेच्या वर्षात आपल्या शाळेतनं सातवीतून इथनं गेलेले विद्यार्थ्यांनी माझं कुंभार आणि आठवीतून गेले देवहरी कोरटे यांनी लीड घेतलं आणि ह्या कार्यक्रम आज यशस्वी करण्यात खरं त्यांचं योगदान आहे.
D J Asif S K K K K K.
त्यांना टाळ्या वाजवून त्यांना आपण त्यांचं खरं हे केलं पाहिजे, कारण जर दहावीच्या बॅचला जमलं नाही ते सातवीतल्या आणि आठवीतल्या मुलांनी करून दाखवलं, ही खरं कौतुकास्पद बाब आहे. आणि या कार्यक्रमाचं जास्त काही मी बोलणार नाही किंवा मला आता ते आयडिया पण नाही, कारण या कार्यक्रमाच्या बाबतीत मी काही ठरवलं पण नाही काय बोलायचं आहे. पण या गेट टुगेदरचा आजचा हा गेट टुगेदर म्हणजे केवळ एकत्र जमण्याचा प्रसंग नाही, स्नेहगंधाचं बंधन बांधून आपण होणाऱ्या कार्यक्रमाची एक स्नेहगंधाची गाठ बांधून येणाऱ्या भविष्यात चांगल्या ऊर्जेनं आपण पुन्हा एकदा गेट टुगेदर चांगल्या पद्धतीनं करू आणि या आठवणी कायम आपल्यात राहतील. आता पस्तीस वर्षात जरी जमलं नाही, निदान ह्या वर्षाची तर आठवण बघूया किती वर्ष चालते का पुढल्या वर्षी पुन्हा पण गेट टुगेदर होते, त्याच्याबद्दल पण आपल्याला बघितलं पाहिजे. आणि मी जास्त काय बोलणार नाही, एवढं बोलून माझं प्रस्ताव थांबवतो आणि माझी एक आठवण सांगतो गोखले सरांची. जाता जाता प्रस्ताव थांबवण्याच्या आधी मी अकरावीत होतो. शिक्षक कसा असावेत, त्यांचा आदर किती असावा, आदर पद्धती किती असावी. पाटील सर खरं तर आमच्या वेळेचे शिक्षक म्हणजे आज आम्ही पण बघतो, मी या शाळेचा दोन वर्ष अध्यक्ष होतो शाळा व्यवस्थापनचा, मला पण यातली परिस्थिती माहीत आहे.
D J Ashish S K K K K
गोखले सर, मी सर मी अकरावीत होतो आणि गोखले सर इथंच राहायला होते शाळेच्या आवारात आणि राहायला होते. मी अकरावीत असताना गावातून घराकडे यायला लागलो होतो आणि सर इथून गावाकडे चाललो होतो. पण मला वाटलं गोखले सरांनी बघितलं ना आपल्याला मार बसणारच आहे, म्हणून मी दडून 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 मराठी शाळेतनं घरात पोहोचलो. पण घरात आल्यावर माझ्या ध्यानात आलं की आपण आता अकरावीत आहे सरांच्याकडे नाही. अशी खरंच आठवण सांगण्याजोगी आहे. किंवा बलरती गाण्यातली एक प्रशांत दादाला माहीत आहे. काय झालं, आम्ही शिकत असताना ईश्वर पाटील सरांनी पल्लारी पल्लरी गाणं बनवलं होतं. त्या गाण्यात पूर्ण वर्ग उठला गाणं म्हणायला, नाचायला आणि आम्हाला.
Star news Marathi, Chandrakant Jadhav, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.